हे बघा, किती प्रकारचे मासे आहेत बघा. हे बोंबील बघा एक एक, ह्याला गडगडे बोंबील म्हणतात. हे बांगड्या मासा आहे. कोलबी बघा, कोलबी, टायगर कोलबी, वाव. हे बघा, सरंगा मासा. हे बघा, ह्याला ना म्हाकुल मासा म्हणतात. याच्या आतमध्ये ना एक पांढरी शिपी असते. ती शिपी आहे ना खूप औषधी असते. कान दुखत असेल ना तर ती उगळून कानात टाकायची, लगेच कानदुखी बंद होतं. आणि जे आपल्या कानामधून प्लस बाहेर निघतं त्याला पू म्हणतात, ते सुद्धा बंद होतं. हे बघा, खूप प्रकारच्या जेट्टीवरती मासे आहेत. मला बघूनच आनंद होतोय. आणि हे बांगडा कसे? बांगडे पण 100 रुपये वाटा आहे. बघा किती 10-12 बांगडे आहेत. इथे आलं की जरा दोन पैसे स्वस्त मिळतात, पण मासे पण खूप प्रकारचे मिळतात आणि ताजे ताजे मिळतात आणि आपल्याला हवे तसे मिळतात. आहे की नाही छान?